तुम्हा साहेब तुम्हाला न्याय देऊ शकत नाही संसारी माणूसच तुम्हाला न्याय देऊ शकेल बोलत नाही जो संसारच करत नाही त्याला घरी गेल्यावर मी समजा प्रदीप आप्पासाहेब दत्ता प्रवीण हे सगळे जण किंवा सुभाषराव आम्ही घरी गेल्यावर गॅस सिलेंडर वाढला बरा आला आयला बघा गॅस सिलेंडर वाढला पेट्रोल जास्त झालं बघा आज पैसे पुरले नाही महिन्याचे पैसे विसाव्याच दिवशी संपले यांना कोणी सांगायलाच नाही ना वाढला काय आणि संपला काय आणि ला झाला काय आणि काय केलं काय कोणी बोलायला जायचं घरी निवाल झोपायचं एकटा जीव सदाशिव असा दादा पोंक्यांचा चित्रपट होता आपली झाली पाटू हवालदार हलगीच नाही सोंगाऱ्यासारखी घर ही झाली काय करावं काय तुम्ही सांगा मी खोटं बोलत नाही मी खरं तुम्हाला सांगतो